हो गया. देख, तेरा भी सिएगी. हाँ, तुम्हारा भी सी के देगी, टेंशन मत लो. पहले मेरे अच्छे से सीने दो, नहीं तो गड़बड़ हो जाएगा. मेरे मेरे बच्चे के ऊपर चिल्लाता है तू.
इसका शादी कराएगी?
सोनू, सोनू, त्याला भुकार भुकार गांडीला जावा घे शुभमच्या. ही काय कामाला जाते आपल्या समाजामध्ये का कोणी प- बायका का कोणी कामाला जातात का? अरे, मला माझ्यावर प्रसंग पडला आहे, माझ्या पोटाला भूक लागली आहे, माझ्या कु माझं कुटुंब प्रसंगामध्ये अडकलं आहे, तर त्यांना बाहेर काढणं हे माझं पहिलं कर्तव्य आहे. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे गुरुवार आणि आज छान अशी संकष्टीसुद्धा आहे. तर तुम्हा सगळ्यांना संकष्टीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज तुमच्या दादांनीच देवबाप्पांची छान मस्त अशी आंघोळ वगैरे घातलेली आहे आणि देवपूजा वगैरे छान मस्त त्यांनीच केलेली आहे. तर जसं की मी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलेलं की मी उद्या मठात जाईन, म्हणजे आज स्वामींच्या दर्शनाला मठामध्ये जाणार होती, पण काही कारणामुळे आता नाही जाऊ शकत. असं आजचा दिवस मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यांना आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. दुपारी आता आपल्या ब्लॉगला मी सुरुवात केले, तर चला आता दुपारपासून रात्रीपर्यंत जे काही होईल ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर ओके, आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. हे बघा, मस्त ऊन आहे दुपारच्या वेळेला आणि हे बघा सूर्यदेव कसा झाडाच्या आडोशातून बघताय आपल्याला, लक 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 करताय नुसता तो. आणि नळ आल्यात, तुम्हाला नळांचा आवाज येत असेल, टाकीमध्ये पाणी सोडलं आहे. आणि मंडळी, आज साडीवर जो ब्लाऊज मी वेअर केला आहे तो मी स्वतः शिवलेला आहे. तुम्हाला काही दिवसांपूर्वी मी दाखवलं होतं शिवताना, पण त्याचा काही मुहूर्तच निघत नव्हता, म्हणजे त्याचा काही मुहूर्तच निघत नव्हता घालायचा. तर आज बरं चला, चांगला पण दिवस आहे संकष्टी, तर बरं घालूयात. तर असं काही शिवलं आहे मी, तर मग तुम्हाला दाखवते मी पूर्ण ब्लाऊज जो वेअर केला आहे तो मी स्वतः शिवलेला आहे. आणि माझा पहिला ब्लाऊज साडीवरचा मी हा शिवलेला आहे आणि आज वेअर केला आहे. तर हे बघा, फक्त बाई थोडीशी वाटतं कमी झाली, पण टेलर ताई तर बोलल्या परफेक्ट, एकदम बरोबर, एवढी बरोबर आहे. आणि असा काहीसा शिवला आहे, तुम्हाला दाखवते मी. हा बघा, असा काहीसा शिवला आहे. आणि माझे सगळे ब्लाऊज असेच असतात. आणि मला खूप भारी वाटतंय की मी स्वतः म्हणजे साडीवरचा ब्लाऊज शिवला आहे आणि आज तो घातलाय तर एकदम परफेक्ट बसतोय. चला, म्हणजे नाद केला पण वाया नाही गेला तशी गत झाली आत्ता काहीशी, कारण की म्हणजे स्वतः काहीतरी नवीन गोष्ट शिकणं किंवा ती लगेच करणं म्हणजे स्वतःसाठी खूप भारी गोष्ट असते ती. आणि मस्त एकदम फिटिंग वगैरे एकदम बरोबर बसलेली आहे. आणि आता याच्या पुढे सगळ्या जे काही माझ्या साड्यांवरचे जे काही ब्लाऊज असतील ते मी स्वतःच शिवेन, कारण की हा प्रयत्न करेन आता स्वतःचे ब्लाऊज स्वतः शिवायचे. आता पहिला ब्लाऊज जो शिवला तो एकदम परफेक्ट बसला आहे आणि तुम्हाला कालच्या की परवाच्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये पण मी दाखवलं आहे अजून एक ब्लाऊज शिवला आहे तो. ती साडी पण नेसेनच मी लवकरच, तेव्हा तो सुद्धा दाखवेन कसं शिवला आहे तो, म्हणजे कसा परफेक्ट बसतोय की नाही ते. ओके, हे बघा असं शिवलं आहे आता. हे बरोबर आहे गळा बिला पाठीमागे बरोबर आहे ना?
हम्म, बरोबर. हम्म.
A few moments later.
Sonu के ऊपर चिल्लाता है, इतना मारूंगी ना शुभम तेरे को. मेरे लड़के मेरे मेरे बच्चे के ऊपर चिल्लाता है तू.
अरे इसका शादी कराएगी कि नहीं? इसका शादी कराएगी कि नहीं?
सोनू सोनू तेरा भूकर भूकर गांडीला जावा शुभम जा तो मारना.
अरे शादी करेगा?
हाँ नहीं, शादी वादी नहीं, हमारे घर में जगह नहीं है, बाहर आता है हमारे घर में पहले से ही, उनको कहाँ रखेगी.
अरे यार तो ये जाएगी उधर ना, उसका लियो तैयार हो गया है, वो बोल रही थी.
<laughs> नहीं नहीं,
जानते हैं कि नहीं जानते?
ब्लाउज हुआ ओके, सिया सिया ब्लाउज क्या बात कर रही है?
हाँ वही तो. हाँ ये क्या पहना है ना? हाँ दूसरा भी सिया दिखाती हूँ, रुक. हो गया देख, तेरा भी सिएगी.
हाँ तो नंबर वन है,
हाँ तुम्हारा भी सी के देगी, टेंशन मत लो. पहले मेरे अच्छे से सीने दो, नहीं तो गड़बड़ हो जाएगी. और देख ये सिया है,
बहुत मस्त सिला है, मस्त एकदम परफेक्ट,
ये देख ये भी सिया है.
यहाँ ब्लॉग और किसी का बन रहा है.
<laughs> मम्मी को दिखा, मम्मी को दिखा, मम्मी बोल रही है ना परफेक्ट.
ये एकदम मस्त बना है, सच में भारी बना है ये एकदम पर.
बोलता है पंद्रह दिन छुट्टी मारता है, पंद्रह दिन काम पे जाता है.
ये भी बराबर सिया है, लेकिन इसमें कप्स नहीं डाला है. देख इसको
भाभी बोलता है, भाभी चीनू बोलता है पंद्रह दिन काम पे जाता है, पंद्रह दिन छुट्टी मारता है.
ये
वही तो गाड़ी लगता कहाँ से
<laughs>
ये उसका इतना भारी डिजाइन क्यों डाल दिया?
करेगा. आज तो थोड़ी है, पीस है वो पागल, कम दिखता है क्या तेरे को?
हाँ
पीस है वो, लेकिन उसमें कप्स नहीं डाला है.
और आंटी कितने साल की?
डाल सकती है.
और आंटी का
अभी नहीं डालूंगी, अभी रहने दो ऐसे ही उसको. सरी बना ले. <laughs>
भाव किधर गया?
भाऊ किधर गया क्या पता. अरे चल घरी गेला, सगळी घरात गेली तर मोनूला बघते.
लगा दो फिंगर, जैसे फिंगर लगाए इधर फेस के.
बघा हे मला बघून लगेच धावत धावत आले. खाऊ पाहिजे का? काय काय सुंदरी खाऊ पाहिजे का? अरे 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 <laughs> काय पाहिजे रे? चला खाऊ देते, चला चला या. चला आता प्लान केला बंद, मोनुष आले घ्यायला. नाही आता जाऊन आलो मी प्लांटवरून. इथं बघा पबजी मॅन. बाबू आता काय खाऊन पिऊन झालाय ना? आता काय काय आता खाऊन पिऊन झालाय ना, आता फिरायला जायचंय तुला. हा बघा कवरा पसारा भरले. आता या पसाऱ्याला तुम्ही इग्नोर करा. का इथं घेतलं चिकन चिल्ली बनवायला. आता तुम्ही सांगाल आवरी चिकन चिल्ली कोणाला बनवले, तर मोनिशच्या मित्रांनी सांगितले बनवायला. कुठेतरी चालल्यात की लोक पार्टी करायला उद्या त्याच्या मुला. आणि इथं आपल्या लक्की शर्टला दूध तापवायला ठेवले.
अय्या.
ओ भाई साहब मंडळी, हे बघा मस्त चिकन चिल्ली रेडी झाली आपली.
The next day.
चला मोनिश चालला हा कुठं ट्रिपला. सकाळचा साडेचार वाजल्या नाही, पोरगा चाललाय बाहेर. मस्त चिकन चिल्ली बी घेऊन शा काला. तर मंडळी आपल्या ब्लॉगचा आजचा दुसरा दिवस आहे आणि मोनिश एक सकाळी पाच वाजता मित्रांसोबत बाहेर ट्रिपला गेलाय. तर चला तो एक दोन दिवसात येईल पुन्हा घरी. आणि आणि मंडळी काल मला माझ्या ईमेल I डीवरती एक मेसेज आला एका ताईंचा. तर त्यांनी मेसेजमध्ये असं लिहिलं होतं की ताई जरा मला सांग की माझं म्हणजे काय सुचत नाही आहे मला, काय करू काय नको करू, कारण की आमची परिस्थिती खूप चांगली होती आणि मध्येच अचानक असा मोड आला की खूप म्हणजे वाईट दिवस चालल्यात किंवा खूप डिप्रेशनमध्ये, खूप डोक्यावर ताण आहे, खूप डोक्यात विचार आहेत, तर याच्यातून बाहेर कसं पडायचं किंवा मी काय करू. आणि आज म्हणजे आपण ज्या समाजामध्ये राहतो किंवा आपण ज्या गावामध्ये राहतो तर ते आजूबाजूचे लोकं हसतील. मी जर म्हणजे असं काही छोटा मोठा कामधंदा करायचा जर सुरू केला तर शेजारचे पाजारचे नातेवाईक वगैरे मला हसतील, कारण की आम्ही खूप चांगलं जीवन जगलो याआधी. तर तू काय बोलशील ते मला म्हणजे तुझं मत काय ते व्हिडिओमध्ये सांग, कारण की तुझे व्हिडिओ आम्ही खूप दिवसापासून खूप महिन्यापासून बघतोय आणि खूप इन्स्पायर होतोय तुझ्या त्या म्हणजे तू जे ब्लॉगमध्ये सांगते ना त्याच्यामुळे आम्ही खूप इन्स्पायर होतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मंडळी, मी एक काही दिवसांपूर्वी ब्लॉग टाकला होता. मी म्हणजे मी माझ्या स्वतःच्या कष्टातून किंवा कमाईतून मी माझ्यासाठी एक मंगळसूत्र बनवलं होतं. म्हणजे मंगळसूत्राचं जे पॅन्डन आहे पॅन्डन ते बनवलं होतं. तर त्यावर त्या दोन ब्लॉगवरती पण खूप ताईंनी मेसेज केलेले आहेत की ताई तुझे व्हिडिओज बघून किंवा तुझा आदर्श घेऊनच आम्हीसुद्धा एक एक पाऊल प्रगतीकडे टाकतोय किंवा आम्हीसुद्धा कामधंद्यामध्ये आम्ही मन लावून आमचं कामधंदा करतोय किंवा तुला म्हणजे इन्स्पायर होऊन तुझ्याकडूनच आम्ही सुद्धा नवीन काम करण्याचा काहीतरी प्रयत्न करतोय. तर खरंच खूप भारी वाटतं असं कोणी मला बोललं ना की ताई तुझ्यामुळे आज आम्ही इन्स्पायर होऊन काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय, तर इथेच मी सगळं काही कमवलं. खरंच खूप भारी वाटतं मला तेव्हा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काल ज्या ताईंनी मला ईमेलमध्ये मेसेज केला की ताई याच्यावर तू बोल की लोकं मला हसतील, करायची तर इच्छा खूप आहे माझ्यामध्ये, म्हणजे मला काहीतरी कामधंदा सुरू करायची खूप इच्छा आहे, माझ्या कुटुंबाला मला मदत करायची आहे किंवा माझ्या कुटुंबाने मला आत्तापर्यंत सांभाळलं, तर आज माझ्या कुटुंबावरती ती वेळ आली तर मला पण काहीतरी करायचं आहे, पण मला जगाची भीती वाटते, मग शेजार शेजाऱ्या पाजाऱ्यांची भीती वाटते, नातेवाईकांची भीती वाटते की मी जर आज असं काही करायला घेतलं तर लोकं मला काय बोलतील. आणि मी आता तुम्हाला सांगते ताई, तुम्ही मला जो मेसेज केला आहे ठीक आहे, चांगली गोष्ट झाली तुम्ही मला मेसेज केला, तुमचं मन तुम्ही हलकं केलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सांगते मी तुम्हाला, कोण नातेवाईक, कोण शेजारी पाजारी, कोण गाववाले, कोण माणसं, कोणाशी काही घेणं देणं ठेवायचं नाही. घेणं देणं म्हणजे आपलं जे नातं नातेवाईक संबंध जे ठीक आहे ते जागेवर ठीक आहे, त्या त्या जागेवर ते ठीक आहे, पण आपल्यावर जर प्रसंग पडलाय आणि आपण जर काही करण्याचा प्रयत्न करतोय आणि ते जर आपल्याला हसतायत तर मग त्यांच्याशी काय घेणं देणं ठेव ठेवायचं आपण. काही अशा माणसांना घाबरायचं नाही, काय लाजबीज धरायची नाही. आपल्यावर प्रसंग पडलाय तर आपल्यालाच त्याच्यातून मार्ग काढायचा आहे. लोकं फक्त हसायला येतात, नावं ठेवायला भरपूर लोकं येतात, पाठीमागे हसायला भरपूर लोकं असतात, पण जेव्हा आपल्यावरती वेळ येते तेव्हा आपल्या पाठीशी कोणी उभं राहत नाही. कारण की याचा अनुभव मी खूप जवळून घेतला आहे, खूप जवळून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या कुटुंबाने आपल्याला इतकी वर्ष सांभाळलं ना, तर त्यांच्याकडनं जर काही प्रॉब्लेम म्हणजे त्यांना जर काही प्रॉब्लेम झाले असतील तर आपलं पण कर्तव्य आहे आपण त्यांना सपोर्ट करायचं. आणि माझे तर हेच विचार आहेत, माझ्या तुम्ही प्रत्येक ब्लॉगमध्ये जर बघाल तर मी हेच सांगत असते, कामधंदा करायला कामधंदे करायला कशाची लाज. जर आपल्यामध्ये ती कळा आहे किंवा आपल्याला जर काही नवीन म्हणजे गोष्ट करायची आहे तर आपण जगाचा विचार का करतो? आपण ना ते चार लोकांचा आधी विचार करतो, आपल्या कुटुंबाचा आणि आपल्या स्वतःचा विचार आपण कधीच करत नाही. पण त्या चार लोकांचा विचार आपण एवढा करतो ना, त्या चार लोकांच्या वि त्या चार लोकांचा विचार करूनच आपण पाठीमागे राहतो. कोण चार माणसं? चार माणसं कोण? कोणी चार माणसं नसतात. चार माणसं ती असतात ती फक्त हसायलाच येतात, सांभाळायला पोसायला कोणी येत नाही. जरी आपल्याला कोणी एक वेळ दिलं ना तरी दहा जणांना जाऊन सांगतात ते, हां मी यांना अशी अशी मदत केली आहे, आम्ही त्यांना असं असं केलं आहे. फक्त आपली निंदा नालेस्ती, आपलं नाव कसं खराब होईल या याच्याकडे लोकांचं लक्ष जास्त असतं. आपलं कसं चांगलं होईल किंवा आपण जर इथून इथपर्यंत पोचलो ना तर त्या गोष्टीचा त्यांना शंभर टक्के हेवा होतो. हे खूप जवळून अनुभव घेतला आहे मी. आणि मी सुद्धा अशाच मोटिवेशनल ब्लॉग बघून आधीपासूनच जर काय केलं असतं ना तर कमीत कमी इथून इथपर्यंत तरी नक्कीच पोचली असती, कारण की ती धमक माझ्यामध्ये आहे. आणि हा कॉन्फिडन्स स्वतःमध्ये असणं जाम गरजेचं आहे, जाम गरजेचं आहे. आपण जेव्हा म्हणजे एकदम काय बोलतो, एकदम ठरवून आपण जी गोष्ट करतो ना ती नक्की सक्सेसफुल होते. आणि ताई मी तुम्हाला सांगते की कोणी चार कोणत्या चार माणसांचा विचार करायचा नाही. शेजार शेजारी नातेवाईक गाववाले गेले खड्ड्यात. आपल्यावर प्रसंग पडलाय ना तर आपल्याला मैदानामध्ये उतरणं जाम गरजेचं आहे. आपल्या कुटुंब, आपला संसार वाचवण्यासाठी आपल्याला कष्ट करणं, आपल्याला कामधंदा करणं खूप गरजेचं आहे. आपण जर एखादा व्यवसाय जर सुरू करतोय घरातून, एखादी महिला जर घरातून तिचा व्यवसाय जर काही सुरू करती किंवा जर काही कामधंदा करते, तर लोकांना ना हसायला काय जाते त्याच्यामध्ये? लोकं का हसतात? लोकं फक्त हसायला येतात, पोसायला कोणी येत नाही. आपल्यावरती जेव्हा वेळ येते ना तेव्हा समजतं की आपण काहीतरी करायला पाहिजे. आणि मी तर हेच सांगेन, प्रत्येक महिलेने, प्रत्येक ताईने, माझा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येक ताईने स्वतःच्या पायावर मात्र नक्की उभं राहणं गरजेचं आहे. कारण की काल वेळ माणसाला सांगून येत नाही आणि जेव्हा तो प्रसंग आपल्यावर येतो ना तेव्हा वेळ खूप निघून गेलेली असते. आणि आपण काय करतो, आज नको थांब उद्या करेन, आज नको थांब उद्या करेन, असं उद्या परवा उद्या परवा करता करता आपले काळे केसांचे सफेद केस कधी होतात ना ते पण आपल्याला समजत नाही. म्हणून वेळ आहे तर त्या वेळेचा चांगला उपयोग करा आणि आपला वेळ म्हणजे चांगल्या मार्गाला लावा. ठीक आहे, आपण आपली हौसमौज करणं पण खूप गरजेचं आहे किंवा आपल्याला म्हणजे फ्री टाईम मिळणं पण गरजेचं आहे. त्या सगळ्या गोष्टी करून आपल्याला कामधंदा करायचा आहे. जे पण आपल्यामध्ये काही कला असेल ती हे करून आपलं पोट आपण कसं भरू शकतो, आपल्या कुटुंबाला आपण कसं मदत करू शकतो याचा जास्त विचार करायचा ना की चार लोकांचा. मला तर नाही माहिती कोण चार लोकं ती, मी लक्ष पण देत नाही आणि अशा चार लोकांना मी इज्जत पण देत नाही. माझं बोलणं रोख बाय ठोक असतं. आता या ब्लॉगमध्ये पण भरपूर लोकांना मिरच्या जमतील, मला काही घंटा फरक पडत नाही, कारण का मला किंवा माझ्या कुटुंबाला सांभाळायला कोणी येत नाही. मी का कोणाला घाबरू कोणत्या चार माणसांना? मी त्या चार माणसांना ओळखत पण नाही आणि मी त्या चार लोकांना भाव पण देत नाही. दुसरी गोष्ट सांगायची झाली तर, कारण का आपण स्वतः धडपडतोय, आपण स्वतः कष्ट करतोय आणि त्या कष्टातून आपल्याला जेव्हा मोबदला भेटतोय आणि त्याच्यातून आपण जर आपण आपली हौसमौज करतोय तर का त्या शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या गाववाल्यांच्या नजरा लागल्या पाहिजे आपल्याकडे. आता मी जेव्हा माझं ब्लॉगिंग चॅनल सुरू केलं, प्लस त्याच्यानंतर मी जेव्हा जॉब सुरू माझा केला तेव्हासुद्धा मला खूप लोकांनी नावं ठेवली. काही तुला जे काही चांगलं वाटतं ना की बाबा तुझ्यावर आज प्रसंग ओढावला येतो, तर तू बिंदास तुझ्यामध्ये जी काही कला आहे ती हे कर, पुढे आण आणि त्या तू कामधंदा सुरू कर. तुझ्या तुझ्या म्हणजे घरातून जर तुला कोणता व्यवसाय कर सुरू करायचा असेल तर खरंच तू कर, खरंच कर. तुला तुझ्यामध्ये जर म्हणजे ती धमक असेल की बाबा मला ब्लाऊज शिवता येतात, मला आरी वर्क करता येतं किंवा मला मेहंदी खूप सुंदर काढता येते, तर तू तुझ्या घरातून पण क्लासेस घेऊ शकते. कारण की मी जिथे क्लासला जाते ना तिथे त्या ताईंचं काही असं म्हणजे त्यांनी काही भाड्याने गाळा वगैरे नाही घेतलं, ते घरातूनच शिकवतात.
म्हणून तुम्हाला जर काही करायचं असेल ना, तुमच्यामध्ये जर ती धमक, त्या तुमच्यामध्ये जर ती कला असेल ना, तर तुमच्या त्या कलेमुळे अजून चार महिलांचं कुटुंब सावरू शकतं. मला तरी असं वाटतं, तुम्हाला जर शिवण क्ला काम जर खा चांगलं येत असेल, तुम्हाला जर आरीवर्क जर काढता येत असेल किंवा तुम्हाला जर मेहंदी जर सुंदर काढता येत असेल तर तुम्ही तुमच्या घरातून पण कोर्सेस सुरू करू शकता. कारण की बघा, घरातून जर आपण तो व्यवसाय जर सुरू केला तर आपल्याला बाहेर कुठे गाळा घेऊन भाडं भरण्याची आवश्यकता नाही आहे किंवा एक्स्ट्रा लाईटचं बिल आपल्याला भरायची काही गरज नाही आहे. म्हणजे आपले भरपूर खर्च ते वाचतात. मग मग आपण समोरच्या व्यक्तीकडून थोडे कमी पैसे घेऊन जर त्यांना जर शिकवलं तर त्यांचं पण कुटुंबाचं भलं होईल, त्या पण त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चांगल्या प्रकारे पार पाडू शकतात असं मला तरी वाटतं. आणि मला हे खूप दिवसापासून बोलायचं पण होतं, पण ताई बरं झालं आज तुम्हीच मला माझ्या ईमेलवरती मेसेज करून सांगितलं की ताई मी खूप मोठ्या प्रसंगात अडकलेली आहे, मी काय करू मला काही समजत नाही आहे, कसं मी बाहेर पडू, कसं मी काय कामधंदा सुरू करू, मला भीती वाटते लोकांची, चा आजूबाजूवाल्यांची, शेजाऱ्यांची, गाववाल्यांची, नातेवाईकांची, नातेवाईक मला काय बोलतील, मला हसते. अरे बाबा, हसायला सगळी लोकं येतात. जेव्हा आपल्यावरती तो प्रसंग पडतो ना, येतो ना, तेव्हा शेजारी पाजारी, गाववाले, नातेवाईक फक्त मजा बघण्यासाठी येतात, आपल्याला आधार देण्यासाठी कोणी येत नाही. आणि जरी कोणी आपल्याला एक वेळ एक वेळ एवढूसं जरी दिलं ना, ते दहा लोकांना जाऊन पुढे सांगतात की हा मी यांच्यासाठी असं केलं आहे, मी त्यांच्यासाठी तसं केलं आहे. म्हणून आपल्यामध्ये ती धमक आहे, आपण प्रत्येक महिला काही ना काहीतरी करू शकतो, पण आपण फक्त त्या चार लोकांना घाबरतो. चार लोक कोण असतात तीच आपल्याला माहिती नसतात कधी आयुष्यामध्ये. पण आपण विनाकारण काय सांगतो, बाबा नको ती लोकं मला बोलतील, बाबा नको ती लोकं मला हसतील. अरे कोणती लोकं खड्ड्यात गेली, मरू दे त्या लोकांना. माझ्यावर प्रसंग पडलाय ना, माझ्या पोटाला भूक लागली आहे ना, तर मला मैदानात उतरणं गरजेचं आहे. काहीही कामधंदा घरातून आपल्याला जर बाहेर पडणं आपल्यासाठी जर शक्य नसेल, आपली जर लहान मुलं असतील किंवा बाहेर पडणं जर आपल्यासाठी शक्य नसेल जॉब करण्यासाठी, तर आपण घरातून पण काहीही करू शकतो. पण ती आपल्यामध्ये तेवढी कॅपॅसिटी पाहिजे आणि आपल्यामध्ये ती धमक पाहिजे. आपण जर स्वतः ठरवलं ना की मला ती गोष्ट करायचीच आहे, मग त्या चार लोकांचं पण आपल्याला भान राहत नाही. मी माझ्यावरून उदाहरणं देते. मी जेव्हा यूट्यूब चॅनल माझं सुरू केलं, सोशल मीडियावर मी ठरवलं की मलासुद्धा माझी लाईफस्टाईल लोकांपुढे सादर करायची आहे. मी एका मी एका सामान्य कुटुंबातली स्त्री, मी माझं साधारण जीवन कसं जगते ते मला लोकांपुढे सादर करायचं आहे. त्यावेळेला पण मला भरपूर अडचणी आल्या. प्लस त्याच्यानंतर मी एक जॉब सुरू केला तेव्हा पण मला भरपूर जणींनी भरपूर जणांनी नावं ठेवण्यात म्हणजे नावं ठेवली मला की हा ही काय काम करते, ही काय कामाला जाते, आपल्या समाजामध्ये का कोणी बायका का कोणी कामाला जातात का? अरे मला माझ्यावर प्रसंग पडला आहे, माझ्या पोटाला भूक लागली आहे, माझ्या कु माझं कुटुंब प्रसंगामध्ये अडकलं आहे, तर त्यांना बाहेर काढणं हे माझं पहिलं कर्तव्य आहे. मला ना त्या समाजाशी काय घेणं देणं, ना मला कोणत्या माणसांशी घेणं देणं, कोण काय बोलते मला घंटा पण फरक पडत नाही. आणि आत्ता मी माझ्या विचारांवरती ठाम आहे, म्हणून कदाचित मी आज भरपूर काही गोष्टी म्हणजे गोष्टींमध्ये मी बदल करू शकले, भरपूर काही गोष्टी मी करू शकले. आत्तापर्यंत या दोन अडीच वर्षाच्या काळामध्ये मी भरपूर बदल केले, भरपूर. जर मी तोच विचार करत जर राहिली असती ना तर कदाचित मी चार भिंतींच्या आतच राहिली असती. दुसरी गोष्ट म्हणजे मी चार लोकांमध्ये माझी ओळख बनवून ठेवली आहे, ती कदाचित माझी झाली नसती. आणि आज जो काय मी महिन्याअखेरीस मोबदला कमवते तो कदाचित मला भेटला नसता. आणि दुसरी गोष्ट, जी मी हौस मौज करती ती कदाचित मी नसती करू शकले, किंवा माझ्या कुटुंबाला मी थोडासा का आधार देईन, पण देते ना आधार. माझं घर मी चालवते ना मी कमवलेल्या पैशांनी. कोणी चालवलं असतं माझं घर? कोणी दिलं असतं? तुम्ही दिलं असतं? तुम्ही बघताय मला, तुम्ही दिलं असतं का? कोणी येत नाही आपल्या प्रसंगाच्या वेळेला. आपल्याजवळ कधी येतात माणसं? जेव्हा आपल्याकडे हे असतं ना तेव्हा आपल्याकडे सगळी माणसं असतात. पण जेव्हा आपल्याकडून हे जातं ना तेव्हा आपल्याकडून आपली माणसं पण निघून जातात. कारण की या कलियुगात फक्त ह्यालाच किंमत आहे, माणसाला किंमत नाही. म्हणून मी प्र प्रत्येक ब्लॉगमधून एक एक छोटं छोटं उदाहरण तुम्हाला देत असते की करा तुम्ही. लोक फक्त हसायला येतात, पोसायला कोणी येत नाही. आपल्या विचारांवरती आपण ठाम राहायचं. मला माहिती आहे ना की हे केल्याने माझा फायदा होणार आहे. जर मला चांगलं शिवणकाम येतंय, मला चांगल्या चांगलं काही काम येतंय, ते आपण आपल्या घरातून पण करू शकतो. भरपूर ताई आहेत, शिक शिकलेल्या भरपूर ताई आहेत की त्यांना कॅम्प्युटरचं सगळं माहिती आहे. तुम्ही घरातून पण वर्क फ्रॉम होम करू शकता, तुमच्या मुलांना, तुमच्या कुटुंबाला सांभाळून. असं नाही की जॉब करण्यासाठी बाहेरच पडायला पाहिजे. भरपूर घरातून कामं आहेत. ज्याला करायचं तो बरोबर करतोय, पण ज्याला करायचंच नाही तो फक्त नाटकं सांगतोय, हा असं होईल तसं होईल. तर ताई, तुम्हाला इच्छा आहे ना करायची, तुमचं कुटुंब आज प्रसंगामध्ये अडकलं आहे ना, तर तुम्ही तुमच्या कुटुंबाला आधार देणं खूप गरजेचं आहे. आणि मी तर सांगेन, इतके वर्ष तुमच्या कुटुंबाने तुम्हाला सांभाळलं आहे ना, मग आज तुमच्या कुटुंबावरती जर वाईट वेळ आली किंवा वाईट प्रसंग जर आलाय तर तुमचं पण तेवढंच कर्तव्य आहे त्यांना सांभाळणं. कारण की ती चार लोकं फक्त तमाशा बघायला येणार तुमच्या घरात काय चाललंय ते, बाकी त्यांना तुमच्याशी काही घेणं देणं नसतं. फक्त ती तुमची टिंगल मस्करी उडवायलाच रेडी असतात, कधी यांचा तमाशा बघायला भेटतो आम्हाला. आणि प्रत्येक ठिकाणी ही गोष्ट असते, असंच नाही की तुमच्यासोबतच घडलंय, प्रत्येक ठिकाणी असं असतं.
जरासं कोणाच्या घरात जर काही आवाज आला ना की खिडकीतून बघणार, दरवाजा उघडून बघणार, दरवाजाच्या फटीतून बघणार. लोकांच्या सवयी काय अजून गेलेल्या नाही. मी खूप जवळून अनुभव घेतला या गोष्टींचा, म्हणून तुम्हाला सांगते, खरंच तुम्ही तुमच्या पायावर उभ्या राहा. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या घरातून जर तुम्हाला कोणता व्यवसाय करता येत असेल तर ती एकदम उत्तम गोष्ट, कारण की दुसऱ्याची मजुरी करण्यापेक्षा आपण स्वतः मालक अस होऊन आपण धंदा किंवा व्यवसाय करणं अतिउत्तम. तर चला, तर ब्लॉगचा मी एंड करते. बघा, तुम्हाला जर पटलं असेल तर घ्या, नसेल पटलं तर सोडून द्या. माझं माझ्यासोबत ज्या काही गोष्टी घडल्या किंवा घडतायत किंवा मी कसं स्वतःला सावरते हे मी तुमच्यासोबत शेअर करते, जेणेकरून तुमच्यासारख्या भरपूर ताईंना अजून याच्यातून काहीतरी शिकायला भेटेल. तर thank you so much, धन्यवाद. तुम्ही जर माझा आदर्श ठेवून जर काही करू पाहताय तर खरंच मी स्वतःला खूप नशीबवान समजते की चला, जे मी जो काही नाद केला पण तो वाया नाही गेला, आज मी असं समजते. खरंच मनापासून धन्यवाद तुमच्या. असंच मला प्रेम सपोर्ट राहू द्या. आपण भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन गोष्ट घेऊन, आणि तोपर्यंत टाटा, बाय बाय.